मटणापेक्षाही प्रोटीन जास्त असलेला कॅल्शियम आपल्याला मिळणारा पदार्थ म्हणजे मी काय तुम्हाला सांगत बसले, तुम्हाला तर सगळंच माहिती आहे. तर नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत शेवग्याची मस्त अशी झणझण गावरान पद्धतीमध्ये मस्त अशी भाजी, रस्सा भाजी बनवणार आहोत. तर तुम्हाला सांगते, ह्याच्यामध्ये एवढं प्रोटीन असतं, एवढीही आपल्या शरीराला इतकी छान असते नाही भाजी, मटणसुद्धा ह्याच्यापुढे फिकं पडतं. तर चला आपण ब्लॉगला सुरुवात करूया. पहिल्यात आधी तर इथे चार ते पाच मी शेंगा घेतलेल्या आहेत, मस्त स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेल्या आहेत व्यवस्थित. त्याचं वरचं साल्ट आपल्याला हातानेच काढायचं आहे किंवा सुरीच्या साहाय्याने तुम्ही काढू शकता. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला ना शेंगा आहे ना परतवून घ्यायचे आहेत, म्हणजे की कमीत कमी एक थोड्याशा शेंगा आपल्या शिजल्यासुद्धा जातील आणि व्यवस्थित असे त्याला मीठ आणि <coughs> मसाला <coughs> सॉरी व्यवस्थित असं लागेल. इथे बघा एक चमचा तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये लसूण टाकलेलं आहे. लसूण तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता. तीन ते चार लसणाच्याच पाकळ्या होत्या, जास्त नाही आहे. ह्याचे जे आपण सूप बनवतो ना, आणि मीठ आणि हळद घातलेले आहे. हे जे सूप आहे ना, हे सूप शिजल्यानंतर मुलांना द्यायचं की मुलांना पण इतकं पौष्टिक असतं ना आणि छानसुद्धा लागतं आणि ह्या भाजींमध्ये चवसुद्धा छान उतरते. त्याच्यामुळे अशा पद्धतीने एकदा तुम्ही शेवग्याची भाजी व्हिडिओ स्किप न करता बघा, तुम्हाला खूप म्हणजे खूप उपयोगाची पडेल. मसालाही सुद्धा आपल्याला जास्त वापरायची गरज नाही, हा ते आपल्या साध्या मसाल्यामध्येच आपण करणार आहोत. आता बघा थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा ते दीड चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे, लसूण घेतलेलं आहे दहा ते बारा पाकळ्या, अद्रक घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. हे जे कांदे आहेत ना, ते कांदे असेचे असे गॅसवरती जाळून घेतलेले आहेत, म्हणजे की भाजून घेतलेले आहेत, थोडंसं कलर जळकट होईपर्यंत. आता बघा तुम्ही याने ना कलरसुद्धा असा कांदा भाजल्याने कलरसुद्धा छान येतो भाजीला व्यवस्थित असं. तर बघा हा कांदा आपल्याला चिरून घ्यायचा आहे आणि हे तेल, हे जे डाळ वगैरे आहे ना, तुम्ही आधी अर्धा तास गरम पाण्यात भिजूसुद्धा घालू शकता, अशी टाकायची असेल तर. मी आता वाटण करून घेणार आहे, त्याच्यामुळे ही डाळ मी मस्त अशी तेलामध्ये पूर्ण कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचे. ह्याला की कलर, डाळीचा कलर चेंज होण्यापर्यंत कमीत कमी एक दीड मिनटं असं असं लागतो आपल्याला, थोडंसं इतके तिकडे इकडे ना तिकडे जास्त नाही आहे. तर अशी बघा अशा पद्धतीने सगळं आपलं डाळ आणि ते आता हा भाजलेला कांदा आहे ना, तो सुद्धा आपण भाजून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, कांदा आतून भाजलेला असल्यामुळे मऊसूद झालेला आहे. थोडंसं इकडे तिकडे एखादा तीन मिनिटभर आपल्याला व्यवस्थित असा हा कांदा परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. परत अद्रक आणि हे आपल्याला टाकायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर कोणत्याही याला वाटणामध्ये आपल्याला देठं नाही काढली तरीसुद्धा चालतील. जास्तच तुमचे देठ असते नि निबार असेल तर तुम्ही काढून घ्यायचे. तर हे वाटण थंड करून घेतलेलं आहे, गरम गरम वाटण वाटायचं नाही आहे. तर याच्यामध्ये आपण पाणी न घालता व्यवस्थित किंवा थोडंसं तुम्हाला मसाला करताना पाणी लागलं तरी हरकत नाही आहे, वाटून घ्यायचं आहे. आता इथे आहे ना थोडंसं तेलाचा वापर जास्त केलेला आहे. तुम्हाला जर कमी तेलकट भाजी हवी असेल तर तुम्ही तेल थोडंसं कमी करा. मी ते दोन ते तीन चमचे तेल घेतलेलं आहे. मोहरी टाकलेलं आहे. तेल गरम टा झालं की पहिली मोहरी टाकायची, जेणेकरून मोहरी तडतडली की मग जिरे टाकायचे. मोहरी जेव्हा तडतडते ना तेव्हाच त्याचा स्वाद किंवा त्याचं हे सगळं मसाल्यामध्ये उतरतं. तर आपण जे केलेलं वाटण होतं ते वाटण आपण इथे घालून घ्यायचं आहे. <clears throat> आता हे वाटण जिथपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे की तिथपर्यंत ह्या स्वतःहून तेल भाजी सोडत नाही आहे. आता मसाला करपू नये यासाठी आपण याच्यामध्ये पाणी थोडंसं घातलेलं आहे. आता सुके मसाले पण आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत, जे पण तुमच्या घरातले आहेत. कांदा लसूण मसाला आहे हा आणि लाल पावडर आहे. तुम्ही कांदा लसूण मसाला नसला तर तुमचा कोणताही मसाला टाकू शकता. हळद, जिरा पावडर आणि धना पावडर एकत्र केलेले आहे, तसेच टाकलेले आहे बघा. आणि नसेल तर तुमच्याकडे किचन किंग, तुम्ही कोणताही तुमच्याकडे किचन किंगचा मसाला वापरू शकता, जिरा पावडर वगैरे वापरत नसाल तर. आणि कोणताही साठवणीतला मसाला तुम्हाला टाकायचा आहे, तर इथे मी तो टाकलेला आहे. आणि इथं ही दोन ते तीन मिनिटभर असा मसाला परतवून घ्यायचा, जेणेकरून ह्या पाणी आपण जे ओतलं होतं ते बघा अशा पद्धतीने हे तेल सुटलं पाहिजे व्यवस्थित असं <clears throat> मसाल्याला. जेवढा आपला कोणत्याही भाजीचा मसाला व्यवस्थित शिजला ना की भाजी छान होते, चवीला उतरते. आणि त्यानंतर आपण काही करा, पण भाजी मसाला तुमचा कच्चा असेल ना तर मग व्यवस्थित अशी भाजी चवीला उतरत नाही. तर जितपत तुम्हाला आता म्हणजे की भाजी पातळ हवे आहे किंवा दाट हवे अशानुसार तुम्ही पाणी वापरू शकता. आता ही जे आपण शेंगा शिजवून घेताना जे पाणी केलं होतं ना ते सुद्धा पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याचं सुद्धा पाणी व्यवस्थित हे करून घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि ही भाजी पाच ते च पाच ते सहा मिनिटं व्यवस्थित उकळून घ्यायचे. आपल्या शेंगा अर्ध्या आधीच शिजल्या होत्या, नाहीतर जास्तही शेंगा शिजल्या की मग त्या चवीला अशा एकदम हे होतात, त्याच्यामुळे शेंगा शिजवून आधीच घेतल्या होत्या. बघा मस्त अशी तर्री आलेली आहे, व्यवस्थित असं हे सुद्धा झालेलं आहे, तयार आहे आपली भाजी. वरून कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त अशी भाजी तयार आहे. तर कसं वाटलं आहे हा ब्लॉग तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि बघा ही भाजी ना मस्त अशी आपल्या शरीरासाठी पौष्टिक असते, मुलांनासुद्धा खायला छान असते.
तर कसा वाटला आहे ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्त राहा. बाय.